श्री भगवान विष्णूंना गणेश पूजा का करावी लागली?
एकदा काय झाले, श्री विष्णूंचा प्रिय शंख हरवला. ते नेहमी शंख स्वतःजवळच ठेवत असत, पण त्या दिवशी कितीही शोधला तरी सुद्धा तो शंख सापडला नाही. अचानक एक दुरून त्यांना शंखाचा निनाद ऐकू आला. आवाजाच्या दिशेने श्री विष्णू चालू लागले आणि त्यांना समजले की तो आवाज कैलास पर्वतावरून येतोय. मग ते तात्काळ कैलास पर्वतावर जाण्यास निघाले. कैलास पर्वतावर पोचले तेव्हा पाहतात तर काय, श्री गणेश आनंदाने तो शंख वाजवत आहेत. श्री विष्णूंना समजले की श्री गणेश आता सहजासहजी शंख परत काही देणार नाहीत. मग काय करावे? तेव्हा ते श्री विष्णू भगवान शिवशंकराकडे गेले आणि त्यांनी विनंती केली. त्यावेळेला शिवशंकर हसत म्हणाले, गणेशाला प्रसन्न करायचे असेल तर त्याची मनोभावे पूजा करावी लागेल. हे ऐकून श्री विष्णूंनी तात्काळ गणेशाची पूजा करायला सुरुवात केली, कारण त्यांना त्यांचा आवडता शंख परत हवा होता. श्री विष्णूंनी तात्काळ गणेशाची पूजा केली आणि त्यांच्या भक्तीने श्री गणेश त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी गणेशांनी त्यांना शंख परत दिला. शंख परत मिळाल्यावरती श्री विष्णूंना खूप आनंद झाला. या कथेतून आपल्याला नम्रतेचे आणि गणेश पूजेचे महत्त्व समजते. श्री विष्णूंसारखी महान देवता सुद्धा श्री गणेशाची उपासना करते, हे ह्या कथेचे वैशिष्ट्य आहे.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हां.